Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव इथं केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या बेताल वक्तव्याचा राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी तसेच आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्राध्यापक वसंतराव पुरके, माजी शिक्षण मंत्री, प्रफुल्ल मानकर, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ, अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यवतमाळ, राजेंद्र तेलंगे, अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी, प्रदीप ठुणे, अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी, जानराव गिरी, रवींद्र शेराम, नगराध्यक्ष, मिलिंद इंगोले, अंकुश मुणेश्वर, राहुल होले, अंकित कटारिया, कुंदन कांबळे, पवन छोरिया, किशोर धामंदे, तादेश्वर पिसे, बबन नागराळे, अशोक भागवत, डॉक्टर विठ्ठल लडे, इंद्रजित लभाणे, प्राध्यापक माणिकराव करमरकर, किशोर वाघमारे, चंद्रमणी भगत, हेमंत तांगडे, निखिल मिश्राम, अंकुश रोहनकर, मारुती पाल, प्रमोद ताकसांडे, कमलेश गहलोत, शेख पैकू, शेख गणी, भूपेंद्र चांदेकर, प्रवीण कांबळे, शरद फुलमाळी, धीरज ताकसांडे, प्रमोद भगत, अंकुश लाभांडे, जीवन कोवे, गोपीचंद ढाले, दीक्षा नगराळे, संजय कालवटकर, उमेश कांबळे, विनोद नरड, अनिल डंभारे, सुनील भामकर, पुंडलिक कांबळे, अरविंद तामगाडगे, निलेश शिवरकर, गणेश कुडमेते, विनायक नगराळे, सतीश पचारे, संतोष पेंदर, भानुदास महाजन, गजानन पाल, प्रदीप कांबळे, श्रीकांत राडे यांच्यासह इतर राळेगाव तालुक्यातील शहरातील काँग्रेस कमिटीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रजत चांदेकर, राळेगाव, यवतमाळ.
मोदी साहेबांचा, या तडीपार मोदी सरकारचा, या गुंड सरकारचा, प्रतिभाला नेहरूचा अपमान करणाऱ्या सरकारचा, महात्मा फुलेंचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, भारतीय लोकशाही नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय लोकशाही नाकारणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्यांना धमकी देणाऱ्या सरकारचा, तुमचे धंदे बंद करो म्हणणाऱ्या मोदी सरकारचा, दहशत निर्माण करणाऱ्या मोदी सरकारचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, 770 शेतकऱ्यांचे बळी घेणाऱ्या सरकारचा, युवकांच्या नोकऱ्या नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय संविधानाची होळी करणाऱ्या सरकारचा, भारतीय समतावादाची होळी करणाऱ्या सरकारचा, भारतीय मानवतावाद नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय मानवतावाद नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय डॉक्टरांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, भारतीय सैनिकांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, भारतीय कर्मचाऱ्यांना गैरवापर करणाऱ्या सरकारचा.
कर्मचाऱ्यांची मुक्त कार्य करणाऱ्या सरकारचा, देशातला खेळाडूंचा अपमान करणाऱ्या सरकारचा, धर्माधर्मात तेढ निर्माण करणाऱ्या सरकारचा, बाबासाहेबांपेक्षा स्वर्गाला मानणाऱ्या सरकारचा, बाबासाहेबांपेक्षा स्वर्गाला मानणाऱ्या सरकारचा, देश भोळेपणा निर्माण करणाऱ्या सरकारचा, या आंधळ्या मोदी सरकारचा, या झुंडशाही मोदीच्या सरकारचा, या खोटं बोलणाऱ्या मोदी सरकारचा, ईव्हीएमचा गैरवापर करणाऱ्या सरकारचा, बँकांची लूट करणाऱ्या सरकारचा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.